अल्प मुदत आहे, कारण जे उच्च शिक्षित मुलं आहेत ज्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून आपण या शासनाने या ठिकाणी समाविष्ट करून घेतलेले आहेत, यांना परमनंट करण्याच्या मा-, माध्यमातून आमचे राष्ट्रीय बंजारा परिषदेचे समन्वयक आदरणीय किसनभाऊ राठोड यांच्या आदेशान्वये मी भिकन जाधव, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा परिषद या ठिकाणी आपल्याला आश्वासित करण्यासाठी आलो आहे की आदरणीय किसनभाऊ राठोड यांनी आम्हाला असे आदेश दिले की त्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी वि-, विद्यार्थी आहेत त्यांना कायमस्वरूपी शासनाच्या सेवेमध्ये त्यांना समाविष्ट करून घेण्यात यावे. यासाठी आपण जास्तीत जास्त आदरणीय, आ, आमदार वाशिम जिल्ह्याचे बाबूसिंगजी राठोड यांच्या माध्यमातून असेल किंवा आमच्या बंजारा समाजाचे जे जे पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही या शासन दरबारी हे आपलं विवेचन, आपली जी काही मागणी आहे ते आम्ही पो-, पो-, पोहोचवण्याचं आटोकाट प्रयत्न करू आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या मार-, माध्यमातून आपल्याला आम्ही आज जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यात आलो आहे, एवढं मी सांगतो आणि इथे थांबतो. जय जय महाराज.
धन्यवाद सर. दोन्ही नेत्यांचं खूप खूप आभार. निश्चितपणे तुम्ही आम्हाला सहकार्य करताय, पुढेही आम्हाला तुमचं प्रोत्साहन महत्त्वाचं आहे. आम्ही लढत राहू, तुम्ही आमच्या पाठीवर हात ठेवा. आम्ही नक्कीच एक दिवस यश घेऊन हे आझाद मैदान येऊ. नंबर घेतला का डॉक्टर साहेबांचा?